तिथे आम्ही पोहायला आलेलो गणपतीतून एकदा.
कुठे ह्याच्यात?
हा, एकदम खाली उतार आहे ना तिथे बघा, शेवटचा उतार आहे ना, तिथून वरून पाणी पडतं आणि तिथून वाट आहे.
हा हा हा.
हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळे? आज आहे ना इथे पप्पाने ना कापा फणस फोडलाय आम्हाला खाण्यासाठी आणि भाजीला पण फोडलाय. तर भाजीची गरे इकडे आहे. हा कच्चा फणस आहे, याची भाजी बनवायची आहे. आणि हा पिक्का फणस आहे, याचं हे गरे. आणि हा कापा फणस आहे त्याचे.
दोघांमध्ये काय फरक आहे?
हा कच्चा, हा पिक्का आहे, कापाच आहे.
कापाचा, अच्छा.
बरका वेगळा असतो.
हा गोड असेल ना?
हा गोड हा जा.
बघू. हम्म, हा मस्त आहे.
पिकू पण खाते इथे.
हा छान आहे, मस्त आहे. तुम्हाला ना सपक लागला, मगाशी खाल्ला होता मी एक.
हे भाजीच आहे, हे पिकलेलं आहे, कच्चं आहे.
हम्म.
तर आता ना फणसाचे गरे वगैरे खाऊन झालेत आणि आता आम्ही चाललोय बाहेर फिरायला. हे बघा, कोणी बसवायची गरज पण नाही, जाऊन बसली.
पिक्कू, तू पाठीमागे बस हा, मी गाडी चालवतो.
नाही तू झालं नाही.
आणि आता जायचंय. तर आता कोकणचा निसर्ग दाखवत तुम्हाला कसा कसा आहे ते. पा पाऊस आता गेलाय, सकाळी खूप पाऊस होता, आता जरा कमी झालाय म्हणून आता चाललोय. तर पावसानंतर कसं वातावरण झालंय ते दाखवते. चला आता. ते घातली त्यांनी टोपी, गॉगल नाही आणलायचा.
हिचा गॉगल कुठे आहे? पिक्कू इथे होता ना एक.
इथं कुठे
तू मगाच चालेल थांब जरा.
हम्म.
मगाच तुलाही मोठं होतं.
ठीक आहे ना, चालेल.
थांब थांब, इकडे बघ, माझ्याकडे बघ. तुला मच्छर चावला. थांब, कानावर घ्यायचं असतं हे.
हा ह्या लागला.
अयो, नवीन गॉगल मामाच्या.
हा नको, तो वाला तो.
तो नाही चांगला दिसत.
हा तो चांगला दिसतो, दिसत नाही.
तू कुठं टाकला तिने आता?
तो असेल इथेच कुठे,
आता इथे होता कुठेतरी.
इथेच कुठेतरी पडला होता मगाशी.
थांब ते आई तो डोळ्यातनं पडतो खाली.
हा भेटला बघ.
ताईचा
नाही, ह्याच्यात नाही पडणार, पडेल आता, ह्याच्यात नाही पडणार.
ताईन टाकून गेली.
अगं ह्यातनं दिसत पण नाही चांगलं.
मस्त वाटत.
का गो
हं.
पिकू,
हा
चला बाई. काय
<laughs>
तुला होती, तिला पण दिसत नाही.
हा हा.
तर चला आता पटापट जाऊया, पाऊस गेला तोपर्यंत.
चल चल चल. हां हां, चला आता मस्त फिरून येऊया आपण.
हा रेनकोट गरम व्हायला आता.
जायचं पिकू?
हाय पाऊस आहे, घालायला पाहिजे.
जायचंय? तू तुझा तू राहते इथे, आम्ही जातो.
छत्री पण न्यायला लागेल.
तू राहा ना, राहा,
पप्पाची
कुठं आहे?
तू राहा इथेच.
ती छत्री कोणाची आहे बाई?
तुला दिसेना झालं काय?
चल चल, जायचंय. पाऊस येईल म्हणून आहे ना इथे आहे ना.
रेनकोट वगैरे घातलाय आणि आता चाललंय. पिकूला रेनकोट नाही त्यामुळे पिकूसाठी छत्री घेतले आणि टोपी घातली, मग तुला थंडी नाही होणार. स्वेटर आणायला पाहिजे होतं तिकडेच.
नाही ठीक आहे, चालेल.
चला
चला येऊ आम्ही, चला येतो.
तर आता आहे ना आम्ही चाललो बघा. पिकूनी गॉगल टोपी घातले, पण तिला थंडी लागेल जरा, तर स्वेटर नाही आणला.
काल रात्रीपासून मित्रांनो पाऊस आहे
खूप पाऊस पडत होता आमच्या इथे, नदीसारखं वाहत आहे. तुम्हाला दाखवतो मग. हे बघा आमच्या इथे नदी वाहते खाली. इथे रोड आहे, इथेच बस वगैरे जातात आणि इथेच आमचं घर आहे समोर. बसमधून उतरलं की लगेच घरात.
आणि इथे तर याच्यात हे जे बांध बांधलं ना त्याच्या खाली तर आहे ना,
हा हा खूप खोल आहे, दाखवू का? जा चला.
ते नको जाऊ दे, तिकडे जवळ जाऊ नको तू,
का नाही पडाल ना होत. <laughs> थांबाल, तिला नका आणू इकडे, तिला नका आणू. इथे ना बाजूने झाडं वगैरे पण लावले तिथे वडाची, आणि इथे डीपी आहे.
फक्त लांबूनच जातो. हा
हम्म इथे पण मोठी नदी आहे, माहिती का तुम्हाला? हे पकडा, इथे खाली मोठी नदी आहे.
कुठे
हे बघा
हे जवळ जाऊ नको तिथे. कुठे पाणी वाहत हे?
ते काय तिकडे दिसणार नाही ते. ते बघा तिकडे दिसलं समोर केळ आहे, तिथे रातांब्याची मोठी मोठी झाडं, आणि तिकडे सगळं असं ना, हे बघा इथून असं खोल आहे.
हा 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 हे तिथं बघ काहीतरी मेलेलं आहे, हे बघ इथं काय
तर आता चला पिकू पिकू.
तिकडे हे बघ.
आणि इथे ना आता नांगरणी वगैरे झाली आहे, आता भात पेरलेत, आता उगवती. ही बघा आंब्याच्या बागा आहेत ना आमच्याकडे, अशा असतात. हे वडाचं झाड आहे, एवढे मोठ्या मोठ्या आंब्याच्या बागा असतात तशा, पूर्ण मोठी. आणि जास्तीत जास्त करून जास्त आंब्याच्याच बागा असतात, बागा असतात. काजूच्या एवढ्या बागा नसतात, आंब्याच्या बागेमध्येच लावतात. मग ही ज्याची जमीन आहे तेवढा मग असं बांध घालतात. आणि इकडून बघा राजापूर कसं दिसतं वरून.
ते बघा, मोठं वाटतं ना, तिकडे गेल्यावर एकदम छोटं वाटतं.
आणि हे काय?
हे इंग्लिश मीडियम स्कूल आहे, मोठं आहे. मला वाटतं दहावी पर्यंत आहे.
हा,
खूप लांबची लांबची मुलं येतात इथे, म्हणजे आजूबाजूच्या गावाची सगळी. हा आहे रानतळा. बघा किती छान वाटतं इकडे. आणि इथे बघा झाड पडलंय, वरून उफाळूनच खाली झाड पडलंय. हे बघा इथे पडलं होतं, तर हे झालं वाटतं, घेऊन गेले.
पूर्ण लाल माती आहे ना.
हा लाल माती छान वाटतं ना पण.
हम्म.
आणि तुमच्याकडे शेती असते ना, तसं आमच्याकडे नसतं बघा.
हम्म.
म्हणजे तुमच्याकडे ऊस बिसला आता दाखवते पुढे गेल्यानंतर तिथे दिसतं. आमच्याकडे भाताची शेती करतात ना, तर मळ्या मळ्या असं हे करतात. इथून नाही दिसत ते, पुढे गेल्यानंतर थोडं दिसेल. आता आहे ना आम्ही इथे आलोय आणि आम्हाला एक नदी दिसली. म्हणजे आम्ही इथे येतो कधी कधी गणपतीतून वगैरे. हा आहे कातळकडा. तर पाणी बघा किती वाहतंय. आता पाऊस झाला ना, खूप पाणी वाहतंय आणि खूप छान वाटतं. तिकडून तर बघा कसलं पाणी वाहतंय.
बापरे, किती डेंजर वाटतंय अरे.
तुम्ही का पहिल्यांदा बघितलं?
नाही, पण असं एवढे जवळून कधी जास्त बघितलं नाही मी, लांब लांब.
या साईडला पण आहे, इथून तर खाली दिसतं.
कुठून?
इथून या साईडला, इथून बघा ना,
हा हा.
हे बघा
बापरे, तो ब्रिज ब्रिज जरा भीती वाटते.
इथे आम्ही
आता गाडी गेली ना तर ब्रिज आहे ना खाली वरती होत होती अशी.
इथे आम्ही पोहायला आलेलो गणपतीतून एकदा.
कुठे ह्याच्यात?
हा एकदम खाली उतार आहे ना तिथे बघा, शेवटचा उतार आहे ना, तिथून वरून पाणी पडतं आणि तिथून वाहत आहे.
हा हा हा. खतरनाक वाटतं. गाड्या उभे राहून आहे ना बघतात. हा, अरे तिथे बघ ना किती एकदम फास्ट, किती फास्ट फोर्सात येते पाणी.
याच्यापेक्षा आहे ना इकडे छान वाटतं. खाली गेलो ना आपण, वरून असं उंचावरून पाणी पडतं असं डोक्यावर, मस्त वाटतं.
हम्म हम्म. हा.
आणि चुना कोळवणच्या इकडे ना, म्हणजे ओनीच्या इकडे, मावशीच्या इकडे पुढे गेलो ना आपण, इकडे मोठा सवतकडा म्हणून आहे, युट्यूबला वगैरे इंस्टाला बघायला भेटतात व्हिडिओ.
हम्म
खूप उंचावरून असं हे आहे, त्याला सवतकडा बोलतात. आणि हा आमच्या इथे जवळ आहे कातळखडा, कातळकडा, खडा नाही कातळकडा.
हम्म हम्म.
तर इथून आहे ना आम्ही निघतो आता. पुढचं दाखवते तुम्हाला काय. अजून पुढे एक नदी आहे, तर तिथे दाखवते तुम्हाला, नदी दाखवते मोठी. तर चला आता इथून जाऊया.
जायचं पिकू, चलो.
चिखल आहे. आता आहे ना आम्ही इथे आलोय, नदीजवळ थांबलोय. इथे खूप मोठी नदी आहे, ही राजापूरला जाते नदी. ही राजापूरला नदी जाते. तर तिकडे पण खूप पाणी आहे. काल स्वच्छ पाणी होतं, आज मला खूप झालं कारण की खूप पाऊस पडला ना आज, त्यामुळे असं पाणी झालं. काय ना छान वाटतं ना, दोन्ही साईडून हिरव्या झाडं आणि अशी मोठी नदी.
हम्म.
ते नारळाची झाडं, सुपारीची झाडं, ही सुपारीची झाडं आहे. नारळाची आणि सुपारीची एकत्रच झाड आहे.
पाण्याला फोर्स आहे ना खूप जास्त आहे.
हा छान वाटतं ना पण बघायला.
मस्त आहे. हा, या या साईडनी कुठून येतो पाणी?
तिकडे पण आहे. ही साईड नाही माहिती.
च
थांबा थांबा थांबा. तिकडे पण छान वाटतं. बाजूला बाजूला नारळाची झाडं आणि आंबे आंबे मस्त वाटतं ना.
हम्म नारळाची झाडे पण बघ ना किती मोठे मोठे ते.
हम्म ती सुपारीची जी बारीक दिसतात ना ती सुपारीची.
हा,
आणि हे ह्याची पण हेच आहेत नारळाची, बारीकच आहे.
नारळाची झाडे भरपूर आहेत इथे.
आमच्याकडे माड बोलतात नारळाचे झाड.
हम्म.
तर आता आहे ना आम्ही आलो राजापुरात आणि इथे ना राजापूरचं हायस्कूल आहे, मी तुम्हाला दाखवते. मी दहावीच्या बोर्डाची परीक्षा ना इथेच दिली होती राजापूरच्या शाळेत. म्हणजे कॉलेज पण आहे आणि स्कूल पण आहे. हे बघा, हे ह्या या तिकडे तो रूम आहे ना, त्या रूममध्ये माझा नंबर होता बोर्डाच्या परीक्षेला, तिकडे ह्या रूममध्ये इथे. आणि हे इंग्लिश मीडियम आहे.
ही इंग्लिश मीडियम.
हां,
मस्त आहे यार,
हे इंग्लिश स्कूल आहे आणि इकडे मराठी शाळा आहे. हे बघा विश्वनाथ विद्यालय, हे मराठी स्कूल आहे आणि हे इंग्लिश.
छान आहे.
आता ना आम्ही राजापूरला आलोय आणि मगाशी जी नदी दाखवली ना वरती तिकडे ब्रिजवर, ती नदी इथे येऊन मिळते. तिकडून तिकडपासून आहे, तिकडून तिकडे जाते आणि तिकडून पण येते एक नदी, तिथे जाते.
ही नदी जाते कुठे?
ते नाही माहिती <laughs> कोणत्या तरी समुद्राला जाते.
पूर्ण हिरवगार डोंगर आणि त्याच्यामध्ये नदी.
तिकडे जाऊया चला. ठीक आहे, चल इकडे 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 पाणी दाखव.
मस्त यार, छान आहे.
हा इकडे.
पुढच्या वेळेस पण माझा नक्की आहे यायचं.
कॅन्सल करा, कॅन्सल.
नाही कॅन्सल नाही, येणार आहे मी गणपतीला पण. पिकू यायचं ना आपण गणपतीला?
हा हा
तिकीट तिकीट आतापासूनच काढून ठेवावं लागेल. वेटिंग असते ना गणपतीला खूप.
हा
ए इथून पण आली नदी,
इथे गणपती बुडवते बघ राजापूरचे.
ह्या साईडून पण आली ना नदी.
हा मग ते दाखवले ना मग अशी. तर तिथे मंदिर आहे बघा मध्ये.
हम्म हम्म. आणि
हा छोटा ब्रिज जो मग अशी तुम्ही दाखवत होते ना, ते उड्डाण पूल, इथून तुम्ही म्हणाले ना गोव्याला जातो, ते छान वाटतं ना इथे नदी.
हां हां मस्त, एक नंबर.
इथे गुरुवारचा बाजार भरतो,
इथे काय
म्हणजे इकडे सगळीकडे, इकडे सगळीकडे पूर्ण तिकडून इकडे.
वडाचं झाड बघ ना किती मोठं आहे, मस्त.
हा मग त्याच्या खालीच भरतो बाजार.
हम्म. खूप मोठं आहे पण हा झाड.
हम्म.
मोबाईलमध्येच बसेना झालंय, कॅमेऱ्यात पूर्ण व्ह्यू येईना झालंय त्याचं.
इकडे बसूया. आता आहे ना आम्ही घरी आलो, आठ वाजले. तिकडून सात वाजता निघालो होतो आम्ही आणि आता आठ वाजलेत घरी यायला. भिजलोय बघा खूप खूप, थंडी वाजते.
खूप पाऊस आणि मित्रांनो डोंगरातून आहे ना गाडी चालवताना इतकी भीती लागा भीती वाटायची ना.
आणि पिकू झोपली गाडीवर,
पिक्कू झोपली आणि जोरात पाऊस, लेफ्ट आणि राईटला दोन्ही साईडला आहे ना पूर्ण डोंगर आणि पूर्ण खोल,
लय पाऊस डोळ्यावर मारत होता. दोन्ही बाजूने असं खोल, मधून रस्ता आहे आणि ते पण असं चढाव.
मधून रस्ता आहे आणि आणि चढ, आणि ते खंडाला लोणावळाचे घाट वगैरे कसे आहेत तसं आहे.
हा लोणावळा खंडाळ्यासारखंच वाटतं ते.
पण आलो.
तर आता आलो घरी आणि आणि आम्ही ज्या दिवशी आलो ना तो व्हिडिओ आहे ना, म्हणजे असा एडिटिंग करून अपलोड करून यांनी ना इथे नेटवर्क येत नाही, त्यामुळे यांनी अपलोड केला होता आणि डायरेक्ट डिलीटच करून टाकला गॅलरीमधून. तो पूर्ण डिलीट झाला, अपलोड पण नाही झाला, इनशॉटमध्ये पण नाही आणि गॅलरीमध्ये पण नाही. यांनी डिलीट केला ना तर तो गेलाच पूर्ण, म्हणजे नाहीच तो व्हिडिओच नाही कुठे. खूप छान होता व्हिडिओ. आणि मम्मीला न सांगता आम्ही आलो होतो घरी, म्हणजे सांगितलं होतं येणार आहे, पण राजापुरातून घरी येताना ना तिला सांगितलं नव्हतं. दहा वाजले होती, खूप वाट बघत होती आणि तिची रिॲक्शन घेतली होती पिकूची, खूप तिला काळजी वाटत होती, तर ती रस्त्यावर जाऊन बसली होती. आणि मोबाईल पण म्हणजे फोन नव्हता केला त्यामुळे, आणि मम्मीला फोन लावता येत नव्हता इकडून. तर मम्मीची रिॲक्शन वगैरे होती आणि तो चांगला व्हिडिओ होता खूप, तो यांनी डिलीट केला.
सॉरी <clears throat> सॉरी सॉरी.
आणि मला सारखं सारखं ना तेच आठवतंय, आज दिवसभर मला तेच आठवतंय आणि व्हिडिओ बनवताना पण की हे डिलीट करते किती वेळा यांना बोलले मी.
<laughs>
खूप छान होता व्हिडिओ, मला आजच्या व्हिडिओचं काय वाटत नाही, पण जो काल होता ना खूप छान होता व्हिडिओ. आणि आज पण मग आज काय नाही. तर चला आजचा ब्लॉग इथे एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.